TV बुलंदसेनेच्या संध्याकाळच्या 8:30च्या बातमीपत्राचं आपलं स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार देवचंद्र सावरे आपल्यासोबत आहे. जालना शहरातील कुंडलिक नदीच्या बद्दल आपण आता TV बुलंदसेनेची बातमीपत्र दाखवली. त्यानिमित्त देवचंद्र सावरे यांचा फोन आला, त्यांनी प्रत्यक्ष भेटीसाठी वेळ मागितला आणि आता मम्मादेवी परिसरातील मस्तगड भागामध्ये देवचंद्रजी सावरे TV बुलंदसेने लाईव्ह आहे. आपण बघूया सावरे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत काय म्हणतात जालना शहराच्या कुंडलिका नदीबद्दल आणि घाणीच्या साम्राज्याबद्दल. जालन्याचे आयुक्त यांचा कारभार जर प्रामाणिक आहे याबद्दल काही अडचण नाही, पण त्यांचा प्रशासनाचा कारभार मात्र राम भरोसे आहे. ज्या मुंबई पुण्याच्या संस्थेला जो कारभार दिलेला आहे त्या संस्थेकडून मात्र स्वच्छता होत नाही. आणि जर स्वच्छता झाली असती तर मग आता हे घाणीचं साम्राज्य का निर्माण झालं याचा मात्र बोलिता धनी कोण आहे याचा शोध कोण लावणार? या विषयावर देवचंद्र सावरे काय बोलतात TV बुलंदसेने बघूया.
जालना शहरामध्ये इतकी घाण आहे की विचारू नका. साफसफाई कर्मचारी येत नाही व जागाजागी घाण आहे. नदीमध्ये पहा किती घाण आहे. ते तुळजापूर माता मंदिरच्या समोर छगन भुजबळ कॉलेज होता, ते कॉलेज तोडून
बोला बोला.
ते कॉलेज तोडून तोडून आणि नदीतून अर्धी नदी पॅक केली, 30 फुटाची दिवाल उचलली आणि रोडपर्यंत ते भरती टाकण्यात आली. आणि ते भरतीला कोण जबाबदार, त्याच्यामुळे याच्यामागे कोण आहे? आणि ते एक मंगळ बाजारचा ते लेमन शोरूमच्या बाजूचा नाला कुठे गेला, त्याच्यावर सुद्धा बिल्डिंग बांधण्यात आली, परंतु
नाही नाही, ते झालं, पण कुंडलिका नदीमध्ये जी घाण दाखवली आम्ही ते स्वच्छता झालेली आहे एका बाजूला, पण घाण झालेली आहे, ते तर गाळ जमा झालेला आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
एक बाजूला स्वच्छता केलेली आहे आणि एक बाजूला त्यांनी घाण उचलण्यात आले नाही, फक्त कुपे लावून ठेवण्यात आलेले आहे.
आणि दुसऱ्या बाजूला घाणच जमा आहे आणि जर समजा जर उद्या एका रात्रीत जर रात्रभर पाऊस असेल तर असा पाऊस एकदम जर पाऊस जर जालन्यात जर झाले तर पुढं रामनगर, गांधीनगर, राजमहलच्या परिसरामध्ये हे पाणी लोकांच्या घरात जाईल, गोरगरिबाच्या घरात जाईल. जे 200-300 रुपये रोज कमीतात त्या लोकांनी काय करायचं? ते त्यांना बेघर व्हायची वेळ येईल. मग जालना मनपाचे आयुक्त श्री खांडे बराड हे काय झोपलेत का? जर जागे असेल तर मग यांनी ॲक्शन का घेऊ नये, त्यांनी प्रशासनाला आदेश का देऊ नये, असा आमचा व्यक्तिगत सवाल आहे. व्यक्तिगत नाही म्हणण्याऐवजी प्रशासनाला जनतेचा पत्रकारितेतून हा सवाल आहे. तुमचं काय म्हणणं आहे विषयावर?
याच्यावर आमच्या हेच म्हणणं आहे की माननीय आयुक्त साहेब यांनी लक्ष घालून आणि हे अतिक्रमण काढावं, साफसफाई करावी आणि ते नदीतला जे कचरा टाकण्यात आला नदी साफ करून नदीतच त्याला काढण्यात यावा. आणि पुढे ते राजमहल, गांधीनगर, रामनगर यांना तो बिचाऱ्यांना एवढा धोका आहे की विचारू नका.
प्राधान्य द्यावं त्याला.
ते एवढा धोका आहे की विचारू नका. ते गोरगरीब लोकांच्या काय होईल तो त्याच्या वाले राम भरोसे आहे आणि ते त्यांच्या कोणी वाली.